सन विवी सप्रेम नमस्कार. विनंती विशेष. आजची विनंती होती माझ्या बायकोची, आम्हाला जायचं होतं फॅमिली पिकनिकवर, तर आम्ही चाललोय Goa ला. आणि आता आता आम्ही आहोत ठाणा स्टेशनला. ठाणा स्टेशनला इथे थोड्या वेळातच आता ट्रेन लागेल इथे, जनशताब्दी एक्सप्रेस. बाबू, तुला कसं वाटतंय Goa ला जाताना?
चांगलं वाटतं. आता आता मी Goa ला जाते.
ओके,
आता मी Goa ला जाते. ठाण्यामधून स्टेशन मध्ये आले. ठाण्यामध्ये आता आता ती ट्रेन येणार आहे.
आम्हाला खूप मजा येते प्रवास करून. आता ट्रेनचा खूप आवाज आहे इकडे तिकडे, पण जर तुम्ही बाहेरचं दृश्य बघाल, तुम्हाला दाखवतो आता बाहेरचं दृश्य. हे काय करताय तुम्ही?
बटरफ्लाय बनवते. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ,
किती बनवले? तीन बनवले.
पाच, पाच, पाच.
अशा प्रकारे आम्ही थिवी स्टेशनला उतरलोय. आता दोन वाजलेत, अर्धा तास ट्रेन लेट होती, जास्त काय लेट नव्हती ट्रेन. हॉटेलला जाऊ, चेक इन करू आणि मग काय पुढचं आहे ते बघू.
नमस्कार, आज आम्ही आले Goa ला. मज्जा करणारे, खाणारे, घर बनवणारे आणि आणि मजा करणारे. आता आम्ही झाले बीचला.
इकडे काय काय करणार आहोत आपण?
खेळणारे, मजाक मस्ती करणारे, खाणारे आणि आणि हाऊस पण बनवायचे. माझी आणि पप्पाची तयारी झाली. मम्मीच्या तयारीला खूप वेळ लागतो. आता मी उंधियो खाते. मम्मी मम्मी अजून तयारी करते, पप्पा व्हिडिओ करते.
आमच्या हॉटेल पासून बीच फक्त दहाच मिनिटावर आहे.
आता आम्ही बीचवर आहे.
आणि तू काय करतेस आता?
आता मी हे बनवते फिश. पाणी कमी आहे.